maharashtra विधानसभेत एक अत्यंत महत्त्वपूर्ण विधेयक पारित झाले आहेत. या विधेयकामुळे आता गैरकृती जमिनीचे रूपांतर आणि जुनी मालमत्ता नियमितीकरण प्रक्रियेत मोठा बदल होणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केले की आता नागरिकांना NA आणि सदनासाठी पूर्वीच्या जटिल वेळखाऊ आणि कागदपत्रांच्या प्रक्रियेतून जावे लागणार नाही. नव्या कायद्यानुसार नागरिक फक्त एकदाच शुल्क भरून NA रूपांतर आणि सदनची प्रक्रिया पूर्ण करू शकतील. यामुळे निवासी आणि व्यावसायिक मालमत्ता धारकांना मोठा दिलासा मिळेल. अनेक वर्ष चालणारी फाईल्स, तहसील कार्यालयातील फेरफटका आणि वेळेचा मोठा अपव्यय ही सर्व जुनी प्रक्रिया आता रद्द करण्यात आली आहे.
एकमताने विधेयक मंजूर केला आहे. राज्यातील वाणिज्य, औद्योगिक आणि कृषी, रहिवासी, औद्योगिक, वाणिज्य आणि रहिवासी क्षेत्रामध्ये NA tax जे लागायचं आणि NA झाल्यानंतर सनद लागायची, आता आजच्या विधिमंडळाच्या विधेयकातनं NAची सनद रद्द करण्यात आली. आता कुठल्याही सनदची गरज नाही आणि NA टॅक्समध्ये ते वन टाइम प्रीमियम भरून प्रत्येक वर्षी NAचे पैसे भरायची गरज नाही. यापूर्वी प्रत्येक वर्षी NAचे पैसे भरासाठी कायदा होता. आता कायदा रद्द केला आणि वन टाइम प्रीमियम भरून BPMS प्रणालीच्या माध्यमातून आपल्याला वन टाइम प्रीमियम भरून आता NA करता येईल आणि कुठल्याही पद्धतीने आता NA आणि त्या ठिकाणी सनद ही दोनही लागणार नाही, फक्त प्रीमियम भरावा लागेल आणि प्रीमियमही फार कमी ठेवलेला आहे. 1000 चौरस मीटरला 0.1%, 1000 चौरस मीटर ते 4000 चौरस मीटरपर्यंत 0.25% आणि 4000 स्क्वेअर मीटरच्या वर 0.5% एवढंच वन टाईम प्रीमियम आता भरायचा आहे आणि NA आणि सनद आता काढून टाकलेली आहे. त्यामुळे औद्योगिक, कॉमर्शियल आणि रहिवासी क्षेत्रामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याकडे, तहसीलदारकडे, SDOकडे NAची सनद घ्यायची आता गरज पडणार नाही.
सोप्या शब्दात सांगायचे झाले तर हा कायदा जमीन रूपांतर व नियमितीकरणासाठी सिंगल स्टेप, जलद, पारदर्शक आणि नागरिक हिताचा मार्ग उघडतो. कागदपत्राची जटिलता कमी होईल आणि मालमत्ता कायदेशीर करण्याचा मार्ग अधिक सुलभ होणार आहे. महाराष्ट्रातील लाखो भूधारकांना या निर्णयामुळे फायदा होईल असा विश्वास महसूल विभागाने व्यक्त केला आहे.
ज्या विधेयकाची घोषणा maharashtra राज्याचे महसूल राज्यमंत्री, महसूल मंत्री व amravati जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी जो आज निर्णय घेतला, एक विधेयक पास केलं, त्या विधेयकाचे जे काही परिणाम आहे ते आम जनतेला, साधारण नागरिकाला किंवा एक शेतकरी माणसाला व व्यावसायिक या व्यवसायामध्ये असणारी असंख्य मंडळी त्यांना याचा भरपूर सुंदर आणि सुवर्णयोग आपण याला म्हटलं तरी चालेल की ज्या गोष्टीला मला एखादं येणे करायचं असलं किंवा एखादं शेत माझं आहे 1 एकर किंवा अर्धा 20 गुंठे 10 गुंठे, या येणे प्रक्रियेला खूप वेळ लागायचा. 3-3 4-4 महिने फायली सरकायच्या आणि तिथून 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 तहसीलदाराकडे, SDOकडे ह्या लोकांना याचा खूप यामध्ये खूप अशा फायली व्हायच्या आणि त्या फायलीमध्ये 3-3 4-4 महिने 6-6 महिने या NA प्रक्रियेला लागायचे. या निर्णयाने आम्ही व्यावसायिक आणि नागरिक, ज्या व्यक्तीला आपलं एक NA करून आपली प्रॉपर्टी बांधायची आहे किंवा त्याला लोन घ्यायचं आहे, NADP करणे म्हणजे याचं एक संक्षिप्त असं आहे की NADP town planning अधिकारी, टाउन प्लॅनिंग ऑफिस आणि भूमी अभिलेख ऑफिस या दोनच ऑफिसमध्ये आपल्याला या प्रक्रिया राबवाव्या लागेल आणि या प्रक्रिया राबवल्या की तुमचं शेत NA झालं. त्याच्यामध्ये एक पैसे भरण्याची वन टाईमचा मतलब असं नाही, त्यांनी एक आता ते काय त्याच्यामध्ये विधेयकामध्ये पूर्ण माहिती आणि पूर्ण सविस्तर जे काही येईल त्याच्यामध्ये आपण समजून एक वन टाईम म्हणजे एक एकर शेत आहे माझं ज्याचं व्हॅल्युएशन 1 लाख रुपये आहे, तर तुम्हाला 10,000 रुपये त्याच्यामध्ये भरून आपण ज्या क्षेत्रफळाचं NA करू तेवढ्याचे पैसे भरून आपण ते NA करू शकतो आणि ते 15-20 दिवसात महिन्याभरात तुमचं ते काम होईल अशा आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्याच्यामध्ये महसूल मंत्री, राज्याचे महसूल मंत्री यांनी खूप चांगले निर्णय, 15 रुपयात सातबारा, त्यानंतर अनेक अनेक निर्णय या व्यवसायासाठी आणि या महाराष्ट्रामध्ये जे काही या क्षेत्रामध्ये लोक काम करतात, ज्याचं एखादं प्रोजेक्ट रुखलेलं आहे NAसाठी किंवा त्याच्यामध्ये बँक लोन देत नाही, असे प्रोजेक्ट वर्ष वर्ष 2-2 वर्ष रखडले जातात, त्याच्यामध्ये त्याला व्याजाचं एक भुर्दंड बसतो आणि त्याच्यामध्ये त्याचं काम होत नाही, ते काम आता सुरळीत झालं आहे. आणि साहेबांनी, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी जो निर्णय घेतला तो आम्हा सर्वांना एक उत्साहाचा दिवस आज म्हटलं तरी चालते या क्षेत्रामध्ये. आणि कठीण कठीण अटी सर्व बाद करून सरळ भाषेत, सरळ सोप्या मार्गाने हा NA होईल. आणि एक छोटा प्लॉट अगर मला NA करायचा आहे तर तो एक नकाशा बनवून त्याची एरिया, त्याचं क्षेत्रफळ भूमी अभिलेख आणि टाउन प्लॅनिंगला देऊन त्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे असं जे विधेयकामध्ये आता काय त्याच्या रूपरेखा आहे त्या माहीत पडेल. आणि याप्रमाणे असे निर्णय साहेबांनी खूप छान या क्षेत्रामध्ये घेतले आणि याचा आपण अभिनंदनच केलं पाहिजे. आणि प्रत्येक माणसाला एक ज्याचा त्रास होतो तो त्रास कमी होईल आणि त्याचा भुर्दंड, त्याच्यावर लागणारे व्याजाचे बोजे आहेत. काही शेतीवाल मला आता लोन घ्यायचं आहे आणि माझा लोन घेऊन माझा बँक मला चक्रा माझा NA करा, NA आणलं तर आम्ही तुम्हाला लोन देऊ. तर आता मला ती प्रक्रिया खूप कमी दिवसात आणि खूप माझा चांगला प्रोजेक्ट कमी दिवसात तयार होईल. आणि अशी सर्व नागरिकांना शासनाने amravati शहर, अनेक महाराष्ट्रातली प्रत्येक शहरामध्ये हा निर्णय लागू होईल आणि या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. आणि साहेबांना, महाराष्ट्र सरकारला याबद्दल आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो की ज्या अटी व शर्ती आम्हाला व या NAमध्ये लागायच्या त्या आता लागणार नाही. आणि एवढं खूप चांगले निर्णय आहे आणि खूप चांगला निर्णय घेतलेला आहे, त्याबद्दल महाराष्ट्र सरकारचे अभिनंदन, बावनकुळे साहेबांचे अभिनंदन.